जाऊया चला ग बाजाराला, उशिरा फार झाला. जाऊया चला ग बाजाराला, उशिरा फार झाला. जाऊया चला ग बाजाराला, उशिरा फार झाला. नंदाचा तो कान्हा येईल वाटेला, शृंगारावरून साऱ्या जाऊ बाजाराला. नंदाचा कान्हा येईल वाटेला, जाऊया चला ग बाजाराला, उशिरा फार झाला. जाऊया चला ग बाजाराला, उशिरा फार झाला. गोठ्यामध्ये अंबारातील गाई वासरे, गवळी जागा झाला, गवळी जागा झाला, गवळी जागा झाला. गोठ्यामध्ये अंबारातील गाई वासरे, गवळी जागा झाला, गवळी जागा झाला, गवळी जागा झाला. दुधाच्या काढून दारा गोपी गेला बाजाराला, दुधाच्या काढून दारा गोपी गेला बाजाराला. नंदाचा कान्हा ओढीला माटाला, जाऊया चला ग बाजाराला, उशिरा फार झाला. जाऊया चला ग बाजाराला, उशिरा फार झाला.
अगं सयांनो, पटापट आवरा, उद्या मथुरेच्या बाजारी जायचंय. बरं निघायचं आणि उद्या वेळेत या पहाटे. निघूया?
ऐकलंस का ग चंद्रा?
हो ग बाई.
हॅलो हॅलो. राधेनं आपल्या गोपिकांना सांगितलं, प्रत्येकीनं आवराआवरी सुरुवात केली. सूर्य मथ्यावर येण्या अगोदरच एकीमेकीला हारोळी देऊ लागल्या, मथुरेच्या बाजाराची तयारी करू लागल्या.
बाई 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 बाई, जन्म मेला बाईचा जन्मच फुकट हो. अहो सकाळी उठल्यापासून तर रात्री झोपेपर्यंत मरी मर काम. आता एकटी बाई मी किती काम करणार सांगा बघू. नवरा नवरा तर त्रास देतोच हो, त्यात सासूची मरी. आणि ह्या कार्ट्या राहिल्या कुठे म्हणते मी. कालच तर ठरलं थाटमाट करून मथुरेच्या बाजारी जायचं, अजून एकीचाही पत्ता नाही. हल्लीच्या पोरींवर ना विश्वास ठेवूच नाही हो. आज म्हणतील हाय, उद्या म्हणतील काय. जाऊ दे, वाटच बघते बाई मी.
अगं हे चंद्रे, आवरलं की नाही तुझं?
हो ग बाई, आवरून बसले बघ. कुठे होतीस तू?
घरी होते.
घरी घरी काय करत होतीस ग?
काय सांगू तुला, मला बाई कपडा लत्ता, भांडी धुणी सगळं करून यावं लागतं. तुझ्यासारखं आहे, सकाळी उठली, आरशाखाली बसली की आली.
अगं तेवढं करावं लागतं.
किती वेळ? चला चला लवकर, उशीर झालाय आधीच.
चला चला म्हणजे अगं होतीस कुठे?
होतीच कुठं म्हणजे? तुझ्यासारखं आहे का ग माझं? घरी जागेवर सासू सासरे, त्यात माझे कारभारी आणि त्यात माझा लहान पोरगा.
सर्व करून येत असशील नाही?
म्हणजे काय, माझं घर केवढं मोठं आहे माहितीये, पण माझं ना नशीबच जल्ला खोटं.
का ग बाई?
अगं माझी सासू जरी घरात किती काय केलं ना तरी नुसती किरकिरच असते मेलीची, मरत पण नाही मेली लवकर.
कशी पोचवायला बसले ना ह्या आजकालच्या सुना ना बाई.
तुझ्या पदरात अशी सासू भेटेल ना तेव्हा तुला समजला तुझी सासू चांगली आहे म्हणून.
हाय गे चांगली.
आणि हिचं एक बरं आहे, हिला कशाचीच काय पडलेली नाही.
तिला काय पडले? आता चालले दोन्ही भांडी करून.
आओ जा अपनाच घर, आओ जा अपनाच घर.
काय बोलते? ते तर हाय. बरं दोघीच आलात?
हा मग
मग आता तुला आणि कोण हवंय?
अगं आपली ती राधा.
ती तुला माहिती.
पण मी म्हणते आता तिला, तुला ती हवे तरी कशाला?
अगं दोघीच, तुम्हाला घेऊन जाऊ तरी कुठे मी?
जाऊ तरी कुठे म्हणजे काय?
मग तू जाशील तिकडे, ही जाईल तिकडे, मी कुठे जाऊ?
तुझा तुझ्या घरी काय तुझ्या, मी जाऊ इकडे तू जाऊ तिकडे करते.
तू लई बोलतेस हा.
लय म्हणजे करतेसच तशी तू.
आता मी काय केलं ग? जाऊ दे, हिची मेलीची किरकिर ऐकण्यापेक्षा ना मी बाई राधेला हाक मार.
अगं पण मी काय म्हणते, तू आलीस किती वाजता?
अगं आलीच किती वाजता म्हणजे 5 वाजता आले मी, होय की नाही?
येऊन अगं मग येऊन केलंस तरी काय एवढ्या लवकर?
होय म्हणा. आता एवढं भाषण दिलं ते काय?
काय तुझ्या भाषा जशी काय पाटगावची सरपंच बाई लागती.
हायच की. सरपंचांना सांग राजीनामा द्यायला.
काय काय तर असू दे, तू जर सरपंच झालीस ना तर पाटगावातल्या सगळ्या गल्ल्या उकरून काढशील बाई.
बनवून देईन चांगल्या चकचकीत.
का वाट लावशील हाय त्यांची?
जलते मेली.
अगं तुझ्यावर झाला, तुझ्यात हाय तरी काय असं?
अगं लय काय हाय.
हे झालं तुमचं.
तुझं काय आता?
ते राधेला आवाज द्या.
तू देतेस का मी देऊ?
मीच देते.
दे बघू.
राधे, अगं ए राधे.
राधे, अगे राधे, काय ती काय मेली बोंबालते. खाल्लंयस ना सकाळी?
अगं खाल्लं ग, पण गेलं.
कुठं
खाल्ल्यावर कुठं जात?
असू दे, पुढचं नको बोलू नाही. आता मी बघ कशी आवाज देते ती.
दे बघू.
हा बघ, असा पदर घ्यायचा, असा इथे कमरेला खोचायचा आणि राधाबाई, ओ राधाबाई.
पोचला आणि काय ग सयानो, का गं हाक मारली?
अगं होतीस तरी कुठे?
कुठे म्हणजे घरीच असणार.
अगं काल तर आपलं ठरलं ना मथुरेच्या बाजारी जायचंय म्हणून.
अगं हो की ग, विसरले. बरं निघायचं,
चला.
तिला विचार
निघायचं. हिचं काय झालं आता?
काय माहिती, तिच्या सदान कादाना तोंडा अमावस्यात फिरलेली असते.
हा फाडून टाक.
कुठून का आणलीस ग साडी?
कुठून नाही आणली, दुकानातून आणली.
तुला करायचं काय?
काय तुझा म्हणते कुठून आणली?
ती साडी ना माझ्या ओळखीची आहे.
ती कशी काय?
अगं माझ्या कपाटात होती ती.
इकडे कशी आली?
गप्पा बसा ग, चला.
काहीतरी नुसतं आपला खुसूर खुसूर.
तिचं काय नेहमीच आहे, चला ग तुम्ही.
तरी पण बघ मारते म्हशी.
अगं आता काय झालं तुला?
कंबर दुखली ग चालून.
काय एवढीशी झालीस तर कंबर दुखायला लागली होय? मग ती पाडगावची घाटी काय चढशील?
अगं मी काय म्हणते, तुम्हाला वाट माहितीये का? निघाल्यात त्या. आत्ता ग बया, तुला माहितीये?
मला नाही माहिती.
आणि तुला?
ए मला तर अजिबात माहिती नाही.
अगं मग आता जायचं कसं? मी जाते ग, पण चुकते.
तुला माहिती?
मग मी काय म्हणते, ती वरच्या आईतली मावशी दररोज जाते बाजाराला, तिला हाक मारूया. बाई ती तेरडी.
अगं ए बाई हळू बोल, आली ना तुझ्या मानावरच बसेल. आधीच अशी एवढी, त्याच्यात अजून तुझा बारीक करून टाकेल बघ. जास्त बोललीस तर. काय तिथं मुराटते नाकावर लागलं हिच्या.
आता वाट नाही माहिती तर तिलाच आवाज द्यावा लागणार ना.
हो तर, पण आता आवाज द्यायचं तरी कोणी ग?
मी देते. तू देते?
नको ग थांब. चंद्रे तू दे बघ.
मग मी दिलं तर येईल बघ, म्हणील गोडी तरी झाली.
काय तिथं गोडी
रुसले ना ग काल माझ्यावर. दे बघूया, दे दे.
का ग?
अगं ते काय झालं, नलावर भांडण झालं दोघींचं. भांडायला भांड लागलं अगं.
तुझं तोंड भांड्याला भांड नाही, तुझं तोंडाला तोंड लागलं.
अगं बायका आम्ही.
तुझा चक्कीचा पट्टा बंद पण केला. ती मावशी एक बार गप्प बसल, पण ही बाई गप्प काय बसायची नाही.
तुझं काय तोंड कमी आहे काय ग? सांगते मला.
अगं बाय मावशी माझ्या चांगली ओळखीची आहे.
झालं?
आता काय, आता तुझं आणि काय ते सांगायचं नको.
नको तू थांब, आधी तिला आवाज देऊ दे, तिचं काय म्हणणं ते मला ऐकू. बरं तू आवाज दे.
आता देतेस का इकडनं देऊ? लवकर दे हा, माझा काय वेळ नाही.
मावशी, अगं ए मावशी.
ए, काय बघा म्हणाली म्हशी. अगं ए म्हशी, म्हशी
अगं काय ते बोलते?
मेली नाही
थांब, येऊ दे मावशीलाच नाव सांगते. थांब,
एवढी तरणी टाटी मावशी तीच आवाज दे.
मीच आवाज देते, थांबा. मावशी, अगं मावशी.
काय झालं ग बोंबलायला? आताच लुगडं नेसायला घेतलंय.
अगं ये की ग लवकर.
आता लुगडं नेसू का तशीच बाहेर येऊ?
अगं जशी आहेस ना तशी ये बघ.
नको का मावशी, जे काय करतेस ते आवर आणि ये, आम्ही थांबतो.
अगं असं बोलू नको, ती तासाची 2 तास करते.
बरं ठीक आहे, आले.
का पोरीने हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, माझी पोरही कुठे दिसेना, त्यांना शोधून येते मी थांबना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना, अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
पोरीने हाक मारीला या म्हाताऱ्या मावशीला, माझी पोरही कुठे दिसेना, त्यांना शोधून येते मी थांबना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना, अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
का पोरीने हाक मारिला या म्हाताऱ्या मावशीला, माझी पोरही कुठे दिसेना, त्यांना शोधून येते मी थांबना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना, अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
पोरीने हाक मारीला या म्हाताऱ्या मावशीला, माझी पोरही कुठे दिसेना, त्यांना शोधून येते मी थांबना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना, अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
माझ्या जीवाला लागलाय गोर, अर्पून केले बाणा, तुझ्याच भेटीसाठी राधा आले आम्ही लांबून.
राधा आले आम्ही लांबून, राधा आले आम्ही लांबून.
माझ्या जीवाला लागलाय गोर, अर्पून केले बाणा, तुझ्याच भेटीसाठी राधा आले आम्ही लांबून.
राधा आले आम्ही लांबून, राधा आले आम्ही लांबून.
त्यांच्यासाठी मी घरघर फिरले, उन्हातान्हात उपाशी राहिले. त्यांच्यासाठी मी घरघर फिरले, उन्हातान्हात उपाशी राहिले. कुठे गेली कुठे समजेना, त्यांना शोधून येते मी थांबना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना, अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
पोरीने हाक मारीला या म्हाताऱ्या मावशीला, माझी पोरही कुठे दिसेना, त्यांना शोधून येते मी थांबना. अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना, अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.
अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना, अय्यो रामा रामा माझी गडबड झाली ना.